ओके, लास्ट टाइम दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की त्यामध्ये जी कार यूज केली होती ती कार विकून बरीच वर्ष झाली होती, मात्र ती पुढच्या पार्टीच्या नावावर नव्हती झाली. त्यामुळे सीन असा झाला की त्या मालकाला जुन्या नाहक जेलमध्ये जाऊन बसावं लागलं. त्यामुळे आपण आपलं वाहन विकल्यानंतर ते पुढच्या पार्टीच्या नावावर करणं ही आपली जबाबदारी असली पाहिजे. त्यासाठी काय असतं की तुम्ही जर वाहन विकताय त्या RCला आपलाच मोबाईल नंबर अपडेट असला पाहिजे, कारण जुन्या मालकाला जेव्हा OTP जातो तेव्हा ट्रान्सफर ऑफ ओनरशिपसाठी फॉर्म भरला जातो. त्यामुळे आपल्या RCला आपला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. त्यानंतर आपल्या गाडीवरती जर लोन असेल, फॉर एक्झाम्पल जर पुण्यातली गाडी आहे, पुण्यातलं लोन आहे आणि पुण्यातच नावावरती करायची, तर मात्र HP terminate आणि ट्रान्सफर ऑफ ओनरशिप एकत्र होऊ शकते. मात्र पुण्यातली गाडी, पुण्यातलंच लोन आहे आणि ती तुम्ही साताऱ्याला विकताय, तर ते दोन्ही काम एकत्र नाही होणार. तुम्हाला अगोदर HP terminate करून RC तुमच्याकडेच येणार, त्यानंतर ती साताऱ्याला नावावरती होऊ शकते. तिसरी गोष्ट, तुमच्याकडून जर RC हरवलेली असेल तर मूळ मालकाला RTOला गेल्यानंतरच ती दुसऱ्या मालकाच्या नावावरती गाडी होते. त्यामुळे तुमची गाडी जोपर्यंत पुढच्या व्यक्तीच्या नावावर होत नाहीये तोपर्यंत सतत फॉलोअप करा. जर तुम्हाला पुण्यातल्या पुण्यात तुमच्या गाडी विकली असेल आणि ती नावावर करायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.